हॅलो नमस्कार, आज आपण बनवणार आहे झटपट तयार होणारी तांदळाची खीर. तर बघू शकता एकदम अशी दाटसर झालेली आहे. 2-3 दिवस सहज टिकेल अशी तांदळाची खीर बनवणार आहे. कशी बनवायची ते बघूया. कढईमध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला अर्धा लिटर दूध घालायचं आहे कढईमध्ये. साई सगट अर्धा लिटर दूध आहे. तर दूध गरम होते तोपर्यंत इकडे मी 2 चमच आपले पोह्याचे चमच असतात ते 2 चमच तांदूळ भिजून, म्हणजे भिजवलेले अजिबात नाहीत, याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुतलेले आहेत आणि याला मिक्सरला याचा रवा आपल्याला करून घ्यायचा आहे. तर एकदम रवाळ फिरून घ्यायचा आहे मिक्सरला. तर बघू शकताय अगदी थोडंसं पाणी घालून याच्यात रवाळ फिरून घ्यायचं. आता दूध पण एकदम असं गरम तापलेलं आहे, सायवर आलेली आहे, बघू शकताय. मीडियम गॅसवर आपल्याला एक 2-3 मिनिट दूध तापून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये घातलेलं आहे दुधामध्ये आता केशर. केशर घालून पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता केशरचा कलर आला की दुधाला लगेच असं चेंज झालेला आहे, मस्त एकदम असा कलर आलेला आहे दुधाला आता केशरमुळे. तर याच्यामध्ये घालायचं आहे चारोळी आणि काजू बदामचे बारीक करून घेतलेले काप आणि आपण जे मिक्सरला आपण तांदूळ फिरून घेतले होते रवाळ, तर याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे दुधामध्ये. दुधामध्ये घातल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित मीडियम गॅसवर याला सारखं ढवळत राहायचं आहे. खाली दूध लागू नये असं, तर बुडाला लागू नये म्हणून सारखं याला हलवत राहायचं आहे. तर मी मीडियम गॅसवर याला एक 10 मिनिट असंच तांदूळ शिजून घ्यायचं आहे. तर इकडं तांदूळ शिजते तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओलं नारळ घेतलेलं आहे. तर बघू शकताय असे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला असं फिरून घ्यायचं आहे. तर हे एवढं ओला नारळ आहे, तर एकदम बारीक फिरून घेतलेलं आहे मिक्सरला. आता दूध पण मस्त छान असं आपली खीर होतच आलेली आहे. तर या खीरीमध्ये काय करायचं आहे, आता आपल्याला मिक्सरला फिरून घेतलेला नारळ घालायचा आहे. तर दूध छान आता व्यवस्थित दाटसर झालेलं आहे. तर याच्यामध्ये पूर्ण असं मिक्सरला फिरून घातलेलं आपण याच्यामध्ये नारळ घालत आहे, बघू शकताय. नारळ घातल्याच्या नंतर, ओला नारळ घातल्याच्या नंतर मीडियम गॅसवर याला आणखी 5 मिनिट शिजून घ्यायचं आहे. तर बघू शकताय सुगंध येतोय असा खिरीचा, खूप छान असा. आणि खीर तर म्हणसाल अप्रतिम खीर झालेली आहे. तर एकदम असं खिरीला दाटसरपणा आलेला आहे, बघू शकताय. मीडियम गॅसवर आपल्याला 10 ते 15 मिनिट मी खीर शिजवलेली आहे. आता एकदम अशी दाटसर झालेली आहे. तर याच्यामध्ये घालायचं आहे आता साखर. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकताय, कमी जास्त साखर करू शकताय. तर शेवटी मी साखर घातलेली आहे, शेवटीच साखर घालायची आहे. तर साखर घालून पुन्हा साखर विरघळेपर्यंत शिजून घ्यायचं आहे. तर बघू शकताय अप्रतिम चव म्हणसाल खिरीची. तर तुम्ही एकदा बनवली तर तुम्ही कधीही बनवू शकता.
पितृपक्षीय पंधरवाड्यातच बनवायची काय, कधीही बनवू शकता तुम्ही. ही खीर पुरीबरोबर चपातीबरोबर अप्रतिम लागते. तर बघू शकताय, आणि असं खाल्ली तरी पण खूप छान लागते. तर मी ही खीर 15 मिनिट शिजवून घेतलेली आहे मीडियम गॅसवर. तांदूळ तर एकदम असा शिजलेला आहे, बघू शकताय. जे आपण रवा केलेला तांदळाचा पूर्ण असा शिजलेला आहे. आपली झटपट तयार होणारी पितृपक्ष पंधरवाड्यात बनवली जाणारी खीर तयार आहे. मग काय आहे ना, एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा. झटपट तयार होणारी खीर तयार आहे. आपल्याला तांदूळ भिजवायची गरज नाही, तुम्ही लगेच धुवून मिक्सरला फिरून टाकू शकताय. अधूनमधून कधीही बनवू शकताय तुम्ही, पुरीबरोबर चपातीबरोबर खाण्यासाठी अप्रतिम चव, करायलाही सोपी. मग आहे ना सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा.